यावंच लागते. नात करती काय?
काय नात करते काय? यावंच लागते.
नात रेहाची रेसिपी मध्ये धपाटा खायला.
कशाला? तर नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? तर कालची नागपंचमी काय म्हणते, खरं खरं सांगायचं.
हाय हाय. कालची नागपंचमी हात दुखवली, पाय दुखवली, अंग दुखवलं सगळं.
तुम्हाला तर सांगते, झोका खेळून आले ना तेव्हा जेवण सुद्धा करू वाटलं नाही. असं वाटत होतं कधी जाऊन झोपते, एकदाच झालतं. पण
किती वाजता उठले मॅडम सकाळी?
आठ वाजता
आम्हाला सहा वाजता उठायला लागलं.
मॅडम सहा वाजता उठून आंघोळ बिंघोळ करून शाळेत आणि दिवसभर
शाळेत. त्यांना
कोंबडी कोंबडी
मग मग
आहे का नाही?
मग
तर बघा मी छान असं धपाटे बनवायला लागले. इकडे बघा एवढे मोठे करून ठेवलेले आहे ते. मला आज छान मस्त, आणि मी काय एवढं म्हणजे रेसिपी करायचं काय एवढं नव्हतं, पण धपाटे एवढी छान झालेत ना, एवढी टेस्टी झालेत ना, मला काय राहवलंच नाही बघा. म्हणून म्हटलं पटकन व्हिडिओ काढावा. आणि ह्याच्यामध्ये बघा मी दोन तीन म्हणजे तीन वाटी गव्हाचं पीठ, दोन वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी बेसन आणि हिरवी मिरची, लसूण, त्याच्यानंतर न ओवा, जिरं, लसूण जास्त घालायचा, कोथिंबीर वगैरे असं सगळं घालायचं. मी काय कोथिंबीर घातली नाही, माझ्याकडे काय नव्हती सध्या तरी. मग मी कस्तुरी मेथी घातली, कच्चे तीळ आणि धनिया पावडर. मिरची टाकल्यामुळं, हिरवी मिरची टाकल्यामुळं लाल तिखट टाकायची काही गरज नाही, बरोबर आहे. तर एवढं सगळं टाकून छान मस्त मीठ वगैरे हळद वगैरे टाकून पूर्ण छान मळून घेतलेलं आहे आणि खूप टेस्टी लागते. तर ही रेसिपी तुम्हाला नंतर न आवर्जून नंतर न एक दिवस अगोदर चांगली काढेल मी, आहे का नाही?
आणि आता आणि आता स्वीटमध्ये
हां, स्वीटमध्ये काय?
ब्रेड गुलाबजामुन.
हां, तर ब्रेडचे गुलाबजामुन करायचे आहेत आपल्याला छान मस्त. बघू आपण ती पुढची रेसिपी तुम्हाला दाखवणारच आहे, पण ह्याच्यातच मिक्स करणार आहे ती पण रेसिपी, धपाटे आणि गुलाबजामुन, आहे का नाही?
हां हां.
तर चला बघा, ह्या कापडला पाणी लावायचं आणि धपाटं असं पूर्ण हे पसरवून घ्यायचं. त्याच्यानंतर तव्यात तेल टाकायचं आणि ऐसा करणे का, म्हणजे चिपकत नाही.
हम्म, नात करते काय?
हां, यावंच लागते.
<laughs>
तर चला पुढे बघत राहा रेसिपी. तर बघा मगाशी तर पूर्ण अशी धपाटी तयार झालेली होती आणि तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे मी ब्रेडचे गुलाबजामुन बनवायला लागले. तर तुम्हाला तर माहितीच आहे, हे पूर्ण काट काढून टाकायचे आणि असं पूर्ण ठेवायचं.
तर हे हे जे आहे हे पण काढणार आहे मी. आणि नंतर ना ह्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आणि दुधात छान मस्त असं मळून घ्यायचं. तर चला पहिलं तर आपण ह्याचे पूर्ण असे काट काढूया, त्याच्यानंतर ना पुढची रेसिपी तुम्हाला दाखवते. तर बघा आता साखर दोन वाटी टाकलेला आहे. तर आपल्याला अर्धा ग्लास पाणी, जेवढं म्हणजे पाक भरपूर असेल गुलाबजामुनला तेवढं चांगलं आहे. तर मी एक अर्धा ग्लास आणि वर थोडंसं म्हणजे पाऊण ग्लास ओतलेलं आहे पाणी. तर आता ह्याच्यामध्ये टाकूया विलायची आणि जशी आपण गुलाबजामुनला चाचणी करतो म्हणजे पाक करतो तसं आपल्याला करून घ्यायचं आहे. तर चला झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते.
जामून जामून.
तर बघा असं पूर्ण एकदम असं बारीक करून घेतलंय. तर आता दूध आहे कोमट, तर मळून घेऊया आपण.
काय बनवती?
गुलाबजामुन बनवायला लागले. गुलाबजामुन
गुलाबजामुन नाही ग, जामून जामून.
जामुन जामुन.
हा.
तर इकडे बघा पाक छान असं मस्त उकळायला लागलाय बरं का. तोपर्यंत आपण हे पूर्ण मळून घेऊ, आहे का नाही. हातावरच पडायला लागलंय चार वेळा. जास्त काही दूध लागत नाही बरं का त्याला. आता ह्याचे किती व्हायचे
मला मलाच पुरायचं नाही तेवढं.
आहे का नाही?
हो.
होय मम्मा,
काय ग?
सटकलं ना ते. आणखीन एक आणावं लागतं काय ग ब्रेडचं पॅकेट?
हा.
जा पि तू पिल्लू जाऊन घेऊन ये जावा. तर ह्याचे काय एवढे एवढे दहा बारा चिवलाच पुरायचे नाही ते.
मलाच पुरायचं नाही.
तर आणखीन एक पॅकेट आणायला लावते आणि एक पॅकेट आणखीन करून ह्याच्यात पाक वाढवते आणि मग परत आणखीन रिपीट चालू. तर बघा आपले छान असे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. गोळे गोळे करून घेतले छान गोल मस्त. तेल ठेवले गरम करायला. आता आपण गुलाबजामुन तळून घेऊया. तर बघा मीडियम गॅसवरती का नाही छान मस्त तळून घ्यायचे. आता पहिल्यांदाच केलेत बरं का मी. आता टेस्ट कशी लागते हे तुम्हाला मी सकाळी सांगणार आहे, कारण आता इकडे पाक पण आपला तयार आहे, थंड व्हायला लागलाय थोडासा. आणि इकडे गुलाबजामुन तळत आहेत. त्याच्यानंतर उद्या सकाळी रात्रभर आता पाकात ठेवायचं आपल्याला आणि सकाळी गुलाबजामुन कसे होतात ते आपण बघूया, कारण मी पण पहिल्यांदाच केले आणि खाऊन पण तुम्हाला सांगणार आहे कसे झालेत ते. ओके, चला आता एवढे तळून घेते मी.
तर बघा अशा प्रकारे छान मस्त असे खव्याचे पण एवढे छान गुलाबजामुन होत नाही तेवढे छान झालेत बघा. माझीच नजर नाही लागू बाई माझ्या गुलाबजामुनला. तर चला, खूप मस्त वास यायला लागली आणि गोल गोल झाले आहेत बघा, कुठे सुद्धा असं उरलं वगैरे नाही, एकच फक्त हे झालंय ते पण व्यवस्थित चांगलं आहे. तर चला आता आपण आता टाकूया ह्याच्यामध्ये पाकामध्ये आणि थोडंसं हलवायचं आणि आहे असं ताट ह्याच्यावरती झाकून ठेवायचं आणि सकाळी मुरलं की मग तुम्हाला खाऊन दाखवते कसं झालंय ते. कमेंटमध्ये तुम्ही सांगायचं, मी खाणार आणि कमेंटमध्ये तुम्ही सांगायचं बरं का मैत्रिणींनो. तर चला सकाळपर्यंत आपण वेट करूया. तर बघा आता सकाळ झालेली आहे. तर बघा छान असे मुरलेले आहेत गुलाबजामुन, हे बघा एकदम मस्त मुरलेत. तर आपण का नाही आता एक टेस्ट करून बघूया. इकडे बघा मी घेतलेला आहे वाटेमध्ये, आता कॅमेरा धरायला कोण नाही त्याच्यामुळं त्याच्यामुळं लय अवघड आहे. तर मी खाऊन बघते अगोदर. एक नंबर, एकदम मस्त आणि एकदम टेस्टी अशी लागते. थोडीशी ब्रेडची चव लागते पण एक नंबर गुलाबजामुन लागते. तर चला तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढची रेसिपी बघायची असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय बाय.